शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपण सद्य परिस्थितीमध्ये नाशिकमध्ये आहोत आणि नाशिकमध्ये खूप जोरदार मुसळधार जी आहे पावसाला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. तर तुम्ही कोणकोणत्या भागातून आहात कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. नेमकी तुमच्याकडं सुद्धा पावसाची काय परिस्थिती आहे ती सुद्धा सांगा, कारण तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप जोरदार मुसळधार पाऊस, कारण हा गेल्या अर्ध्या तासापासून पाऊस चालू आहे. दिवसभर तर वातावरण क्लिअर होतं, परंतु आता संध्याकाळी म्हणजे आता सात वाजता आहे, संध्याकाळच्या सात वाजता खूप जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जी पावसाची परिस्थिती आहे ती तुम्ही बघू शकता. खूप जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं नेमकी काय पावसाची परिस्थिती आहे ते नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण आता सद्यस्थितीमध्ये नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये खूप जोरदार धुवाधार असा पाऊस जो आहे तो बरसतोय. पावसाचे अपडेट हे वारंवार आपण शेतकऱ्यांना देत असतो मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा नक्की सांगा तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे, कारण खूप जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो सुरू झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. याला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास होतोय. खूप जोरदार आणि मुसळधार असा पाऊस आहे. आपण Live तुम्हाला एक पावसाचे जे चित्र आहेत ते देतोय मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप जोरदार मुसळधार जो पाऊस आहे त्याला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप जोरदार आणि मुसळधार जो पाऊस आहे तो बरसतोय. तर नेमकी तुमच्या भागात सुद्धा काय पावसाची परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंट करा, कारण हा गेल्या एक तासापासून <clears throat> आता भरपूर वेळ झाला आपण पावसामध्ये उभे आहोत. खूप जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो बरसतोय.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप जोरदार आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. आवाज देखील जोरदार येत असेल तुम्हाला. खूपच जोरदार मुसळधार असा पाऊस आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर हे नाशिकमधला पावसाचे अपडेट होते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.